रब्बी हंगामात ज्वारीची बऱ्यापैकी पेरणी झाली असली तरी बऱ्याच ठिकाणी पेरणी उशिरा करावी लागली. त्यामुळे ज्वारीची योग्य तितकी वाढ झाली नाही. त्यामुळे ज्वारी उत्पादनात मोठी घट होण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत ज्वारीला चांगला भाव मिळण्याची शक्यता आहे. ज्या शेतकऱ्यांकडे कमी जास्त प्रमाणात पाणी असेल अशा शेतकऱ्यांनी उन्हाळी ज्वारी पेरणीचा नक्की विचार करावा. उन्हाळी ज्वारी पेरणीची योग्य वेळ काय, वाण कोणतं निवडायचं, शिवाय व्यवस्थापनाविषयीची माहिती या व्हिडिओमधून घेऊयात. उन्हाळी ज्वारीची डिसेंबरमध्ये पेरणी केल्यास अतिथंडीमुळे ज्वारीची उगवण होत नाही. तर पेरणी जर फेब्रुवारीच्या पुढे केली तर हे पीक जास्त तापमानात फुलोऱ्यात येतं, त्यामुळे त्यात दाणेच भरत नाहीत, त्यामुळे उत्पादनात मोठी घट होते. उन्हाळी ज्वारीच्या पेरणीची योग्य वेळ ही संक्रांतीच्या जवळपासची मानली जाते. त्यामुळं उन्हाळी ज्वारीची पेरणी ही 15 ते 20 जानेवारीच्या दरम्यान, विशेषतः रात्रीचं तापमान 10 अंश सेल्सिअस होईल तेव्हाच करावी. आता वाणांची निवड कशी करायची? वाणांची निवड करताना उन्हाळी हंगामात जास्त कडबा उत्पादनासाठी नेहमीच्या खरीप हंगामातील वाणांची पेरणी करण्याऐवजी रब्बीसाठी शिफारस केलेल्या सुधारित वाणांचा वापर करावा. कारण खरीप वाणाच्या पेरणीमध्ये वातावरणानुसार मर रोगाचा प्रादुर्भाव वाढतो, त्यामुळं एकूणच अपेक्षित उत्पादन मिळत नाही. ज्वारीच्या मालदांडी 35-1 या लोकप्रिय वाणांबरोबरच परभणी मोती, परभणी ज्योती, फुले रेवती, फुले वसुधा, फुले यशोदा तसंच अकोला क्रांती या वाणांचं बियाणं पेरणीसाठी वापरता येईल. बियाणांसाठी या वाणांची पेरणी करणार असल्यास कृषी विद्यापीठानं विकसित केलेल्या शुद्ध बियाणांचा वापर करावा. खरीप हंगामासाठी शिफारस केलेले PVK 801 म्हणजेच परभणी श्वेता या वाणाचीही बियाणांसाठी पेरणी करता येते. या काळात बियाणांचा आकार लहान राहत असला तरी कणसातील एकूण बियाच्या संख्येमध्ये वाढ होते, त्यामुळं येत्या खरीप हंगामासाठी उत्तम बियाणं उपलब्ध होतं. अशा बियाणांची उगवण 90% जास्त होत असल्यामुळं खरीप हंगामातील पेरणीसाठी हेक्टरी 7.5 किलो बियाणं पुरेसं होतं. आता पाहूया जमिनीची निवड आणि बीज प्रक्रियाबद्दल. ज्वारी लागवडीसाठी शक्यतो मध्यम ते भारी जमिनीची निवड करावी. पेरणीपूर्वी बियाण्यास 300 मेश गंधकाची 4 ग्रॅम किंवा 3 ग्रॅम थायरम प्रति किलो बियाणं या प्रमाणात प्रक्रिया करावी. उन्हाळी ज्वारीच्या बियाणास थायमेथाक्झाम 70% FS 3 ते 5 ग्रॅम प्रति किलो प्रक्रिया करणं आवश्यक आहे. या प्रक्रियेमुळे खोडमाशीच्या प्रादुर्भावामुळे होणारी पोंगेमर कमी होते, झाडाचा जोम वाढण्यास मदत होते. उन्हाळी ज्वारी पूर्णपणे ओलिताखालीच घेतली जाते. या ओलाव्याचा कार्यक्षम वापर होण्यासाठी 2 ओळीतील अंतर 45 सेंटीमीटर म्हणजेच 18 इंच ठेवावं. त्यासाठी हेक्टरी 12 किलो बियाणं वापरावं. आता पाहूया पाण्याच्या व्यवस्थापनाबद्दल. उन्हाळी ज्वारीला साधारणपणे 5 ते 7 पाण्याच्या पाळ्या देण्याची गरज असते. ज्वारी पाण्याच्या पाळ्यास चांगला प्रतिसाद देते, त्यामुळं पाण्याच्या उपलब्धतेनुसार पिकाच्या वाढीच्या काळात ज्वारीला पाणी द्यावं.
ही माहिती आपल्याला मिळाली होती वसंतदादा नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथील निवृत्त ज्वारी शास्त्रज्ञ डॉक्टर सुरेश आंबेकर यांच्याकडून. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.